जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज बीटचा हलवा करणार आहे.
बीटमध्ये लोह भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे हिमोग्लोबिन जर कमी असेल तर जेवणात बीटचा उपयोग करायला पाहिजे.
पौष्टिक स्वादिष्ट हलवा तयार करण्यासाठी हे तीन बीट घेतले, स्वच्छ धुवून घेतले. याची वरची साल काढून घ्यायची, अशी पातळ साल काढायची. अशी बीटची सर्व साल काढून घेतली. आता बीट किसून घेते. बीट किसून घ्यायचा नसेल तर याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी चालेल. मी किस करून घेते. किसल्यामुळे एकसारखा किस तयार होतो. ताजे बीट आहेत त्यामुळे किसून घ्यायला वेळ लागत नाही. छान एकसारखा किस तयार झाला आहे. हलवा करण्यासाठी एक कढई घेतली, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप. तूप वितळलं की किसलेलं बीट मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिट तुपावर छान परतवून घ्यायचं. मुलं बीट खायचा कंटाळा करतात, त्यांना असा पौष्टिक हलवा करून दिला की आवडीने खातात. दोन तीन मिनिट परतल्यावर यामध्ये एक पाव दूध, दूध गरमच टाकायचं, फुल क्रीम दूध आहे, मिक्स करते. यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचं. पाच सहा मिनिटानंतर मिक्स करते. हे झाकण काढून घट्ट होईपर्यंत परतत राहायचं. यातील दूध आटवून घ्यायचं. हे शिजेपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यात पाव वाटी काजूचे काप आणि पाव वाटी बदामचे काप मिक्सरमध्ये जाडसर बारीक करायचं आहे. असं जाडसर काढायचं. हलव्यातील दूध पण आटलेलं आहे. असं परतत राहायचं. यामध्ये मिक्सरला बारीक केलेलं काजू बदाम, अर्धा चमचा जायफळ पावडर मिक्स करते. या चमच्याने तीन चमचे साखर. यापेक्षा गोड पाहिजे असेल तर साखर थोडी जास्त टाकायची. तुम्हाला गोड किती पाहिजे त्या प्रमाणात टाकायची. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. यामध्ये अर्धी वाटी दूध पावडर. दूध पावडरमुळे हलवा चवीला खूप छान होतो.
दूध पावडर टाकायचे नसेल तर खवा टाकला तरी चालेल आणि खवा दूध पावडर दोन्ही नाही टाकले तरी पण हलवा खूप छानच होतो. यामध्ये एक चमचा साजूक तूप, असे शेवटी साजूक तूप टाकल्यावर तुपाचा छान फ्लेवर येतो. हलवा तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा बीटचा पौष्टिक हलवा तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.